महामानवाच्या जयंतीनिमित्त जल्लोषपूर्ण, बहारदार आणि शानदार वातावरणात PB ग्रुपतर्फे देखाव्यासह जंगी मिरवणूक काढण्यात आली. PB group अर्थात प्रबुद्ध भारत तरुण मंडळातर्फे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा शानदार मिरवणुकीनं समारोप करण्यात आला. समानतेचा भव्य दिव्य देखावा आणि साऊंड इफेक्ट्स या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि आमदार यशवंत माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे तसंच आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी आदींची उद्घाटनाप्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मिरवणुकीचं उद्घाटन झालं. उमेदवार राम सातपुते आणि आमदार यशवंत माने यांच्यासह महायुतीचे नेते, पदाधिकारी तसंच राष्ट्रवादीच्या नेतेगणांनी नृत्याविष्काराचं दर्शन घडवत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला. महायुतीचे उमेदवार राम सातपुते आणि प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी देखावा आणि मिरवणुकीसंदर्भात मनोगत व्यक्त केलं.
जीवनाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, मी त्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो, विनम्र अभिवादन करतो आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलंय आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब, आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो.
तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मूळ मंत्र ते सर्व समाज बांधवांनी आचरणामध्ये आणणं महत्त्वाचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो.
या प्रसंगी PB ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे तसंच रविकांत कोळेकर, आदित्य चंदनशिवे, मनोज थोरात, बाबा गायकवाड, मुन्ना केशपागा, मोजेश मंडेपोल्लू आदींची उपस्थिती होती.